पण माझी तुम्हाला विनंती आहे, आज सोशल मीडिया आपल्याला असं वाटतं की याचा काय फायदा आहे, पण गावोगावी जे पोरं आहेत ते तर सोशल मीडियावर आहेतच, पण आता जाणते लोक देखील आहेत, ते देखील पाहतात, यूट्यूब पाहतात, काय चाललंय त्यांनाही माहिती आहे, व्हॉट्सअप वाचतायत. त्यामुळे आपल्यालाही ती ताकद उभी करावी लागेल. आपल्या पक्षाचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍक्टिव्हेट करावं लागेल. आता आम्ही ठरवलंय, जेवढ्या फेक बातम्या येतील त्याचं सत्य उघड करून पोलखोल नावाचा आम्ही एक उपक्रम सुरू करतो. रोज पोलखोल करणार, पण आम्ही पोलखोल केली आणि रणधीर भाऊला पाठवली आणि रणधीर भाऊनी स्वतःच्याच फोनमध्ये ठेवली तर त्या पोलखोलचा काय उपयोग? आम्ही पोलखोल केली आणि आपल्या अध्यक्षांकडे पाठवली आणि त्यांनी स्वतःपर्यंतच ठेवली तर काय उपयोग? ही व्यवस्था उभी केली पाहिजे की एक आम्ही पोलखोल केली की शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत त्याच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून ती पोचली पाहिजे. आणि आपल्यापैकी जे लोक फेसबुकवर आहेत त्यांनी ती फेसबुकवर टाकली पाहिजे, जे ट्विटरवर आहेत त्यांनी टाकली पाहिजे, जे इंस्टाग्रामवर आहेत त्यांनी टाकली पाहिजे. तर यांचा चेहरा आपल्याला उघड करता येईल. आणि रोज ज्यावेळेस यांची आपण लाज काढू त्यावेळेस हे खोटं बोलणं बंद करतील. अन्यथा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण किती घरं बांधली सांगत होतो, किती सिलेंडर दिले सांगत होतो, देश कसा सुरक्षित झाला सांगत होतो, देशाने काय विकास केला सांगत होतो, आणि हे लोक मात्र त्या ठिकाणी जमिनीवर खोटे नरेटिव्ह टाकत होते. देशाच्या निवडणुकीत गल्लीच्या निवडणुकीसारखे नरेटिव्ह तयार करत होते आणि आपण त्याला उत्तर देत नव्हतो. जेव्हा रोज खोटं बोललं जातं त्यावेळेस ते लोकांना खरं वाटतं आणि अशा प्रकारे खोट्याचं त्यांनी खरं केलं.